नमस्कार मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, तुमच्या परिवारामध्ये कोणी mazi ladki bahin या योजनेचा अर्ज भरलेला आहे पण त्यांना अजूनपर्यंत पैसे आले नाहीत, तर आजचा दिवस त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण आज एकतीस ऑगस्ट आहे. तर आज नागपूरमध्ये भव्य मेळावा घेणार असून आज सर्व महिलांना हे पैसे पाठवले जाणार आहे. तर ज्या ज्या महिलांनी ऑगस्ट महिन्यामध्ये ऑनलाईन अर्ज भरलेले होते आणि त्यांचे अर्ज अप्रूव्ह झालेले आहे, असे सर्व महिलांना आज पैसे प्राप्त होणार आहे. तर तुम्हाला आजही पैसे मिळाले नाही तर एक काम तुम्हाला करावं लागेल, त्यानंतरच तुम्हाला हे पैसे मिळणार आहे. तर अगोदर आपण पाहणार आहोत की हा मेळावा कुठे होणार आहे आणि कशा पद्धतीचा राहणार आहे. तर महिला सशक्तीकरण अभियानांतर्गत मुख्यमंत्री mazi ladki bahin yojana मेळावा दुपारी बारा वाजता, तर दुपारी बारा वाजतापासून तर तीन वाजेपर्यंत दरम्यान तर ज्या ज्या महिलांनी ऑगस्ट महिन्यामध्ये अर्ज भरलेले आहे, महिलांनी जुलैमध्ये पण अर्ज भरलेले होते पण त्यांचे डॉक्युमेंट पुरे नसल्यामुळे किंवा त्यांचा आधार सीडिंग नसल्यामुळे त्यांना पैसे आले नव्हते, त्या अशा सर्व महिलांना आज पैसे पाठवले जाणार आहे. एकोणतीस ऑगस्टला पण पैसे पाठवले होते, तीस ऑगस्टला पण पैसे पाठवण्यात आलेले होते आणि आज जवळपास पन्नास लाख महिलांना पैसे पाठवले जाणार आहे एकत्रित. ठीक आहे, तीन वाजेपर्यंत तुम्हाला हे पैसे यायला पाहिजे. तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता, शनिवार दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, रेशीमबाग ग्राउंड नागपूर या ठिकाणी हा मोठ्या प्रमाणात मेळावा आयोजन करण्यात आलेला आहे. तर सर्व महिलांना आज हे पैसे पाठवले जाणार आहे, ज्यांचे अर्ज अप्रूव्ह झालेले आहे, त्यांचे डॉक्युमेंट वगैरे व्यवस्थित आहेत असेच महिला. तर बघा, जर तुम्हाला आज पैसे आले नाही तर तुम्हाला काय करावं लागेल, हा जो टोल फ्री क्रमांक दिलेला आहे एकशे एक्क्याऐंशी यावर तुम्हाला संपर्क करावा लागेल. जोपर्यंत ते फोन उचलत नाही तोपर्यंत तुम्हाला या ठिकाणी कॉन्टॅक्ट करत राहायचं, एक ना एक वेळा ते फोन नक्की उचलतात. ठीक आहे, जर तुमचे आधार सेटिंग व्यवस्थित असेल, तुमचे डॉक्युमेंट व्यवस्थित असेल, तुमचा अर्ज अप्रूव्ह झालेला असेल, सर्व गोष्टी बरोबर असताना जर तुम्हाला पैसे आले नाही तर हा जो टोल फ्री क्रमांक दिलेला आहे यावर तुम्हाला संपर्क करावा लागेल. एकशे एक्क्याऐंशी नंबर आहे, यावर तुम्हाला संपर्क करणे गरजेचं राहणार आहे, नाहीतर तुम्हाला पैसे मिळणार नाही. या नंबरवर तुम्हाला संपर्क करणे गरजेचं राहणार आहे. सर्वच महिलांनी या ठिकाणी फोन करायचा. तुम्हाला आज पैसे आले नाही, अर्ज अप्रूव्ह होऊन पण तुम्हाला पैसे आले नाही, या नंबरवर तुम्हाला संपर्क करणे गरजेचं राहणार आहे. आणि दुसरा पर्याय आहे हा नंबर अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर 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 या नंबरवर तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज करावा लागेल. तुम्ही अर्ज भरलेला आहे, तुमचा आधार सेटिंग आहे, सर्व गोष्टी बरोबर असतानाही जर तुम्हाला आज पैसे आले नाहीत तर हा जो व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे यावर तुम्हाला एस एम एस करावा लागेल. व्हॉट्सअपच्या माध्यमातून एस एम एस करायचा आणि आपली तक्रार त्या ठिकाणी नोंदवायची. माझा ॲप्लिकेशन नंबर हा आहे, माझ्या सर्व गोष्टी व्यवस्थित असतानाही मला आतापर्यंत पैसे का मिळाले नाही, तुमचा अर्ज अपूर्व आहे, त्याचा स्क्रीनशॉट काढून त्यांना व्हॉट्सअपला पाठवून द्यायचा. व्हॉट्सअपचा रिप्लाय जर तुम्हाला आला नाही तर या नंबरवर कॉल पण तुम्ही करू शकता. ठीक आहे, हे दोन्ही नंबर तुम्ही मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवा. तुम्हाला जर पैसे आज आले नाहीत तर तुम्हाला या दोन्ही नंबरवर संपर्क करणे गरजेचं राहणार आहे आणि आपली अडचण त्या ठिकाणी सांगावी लागणार आहे, तरच तुम्हाला या ठिकाणी पैसे मिळून जाईल. ठीक आहे, अर्ज अप्रूव्ह झाला असेल, तुमचं आधार सेटिंग असेल, आज तुमच्या खात्यामध्ये शंभर टक्के पैसे यायलाच पाहिजे. जर आजही आले नाही तर हे दोन नंबर तुम्ही मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवा आणि यावर तुम्हाला संपर्क करणे गरजेचं राहणार आहे. आताच एस एम एस आलेला आहे, तीन हजार रुपये या ठिकाणी या महिलेला प्राप्त झालेले आहे. तुम्ही चेक करू शकता, दहा वाजून एकेचाळीस मिनिटांना पैसे प्राप्त झालेले आहे. तुम्हाला पण आज तीन वाजेपर्यंत पैसे शंभर टक्के या ठिकाणी येणार आहे. ज्या ज्या महिलांचा अर्ज अप्रूव्ह झालेला आहे सर्वांनाच या ठिकाणी पैसे मिळणार आहे. पैसे आले नाहीत, मी तुम्हाला जे दोन नंबर सांगितलेले आहे त्या नंबरवर तुम्हाला संपर्क करणे गरजेचं राहणार आहे, नाही तर तुम्हाला कधीच पैसे या ठिकाणी मिळणार नाही. तर ज्या महिलांचे अर्ज अप्रूव्ह झालेले आहे, आधार सेटिंग व्यवस्थित असेल, त्यांना आज शंभर टक्के पैसे मिळायलाच पाहिजे. तुमच्या अकाउंटमध्ये तीन हजार रुपये यायलाच पाहिजे. जर आले नाही तर तुम्हाला मी दोन नंबर सांगितलेले आहे, त्या दोन्ही नंबरवर तुम्हाला संपर्क करणे गरजेचं राहणार आहे. संपर्क केल्यानंतर आपली तक्रार त्या ठिकाणी सांगायची. तर दोन्ही नंबरवर संपर्क केल्यानंतर तुमची समस्याचे निराकरण त्या ठिकाणी शंभर टक्के केल्या जाणार आहे. तुम्हाला शंभर टक्के या ठिकाणी पैसे मिळणार आहे. आणि ज्या महिलाचे अर्ज अप्रूव्ह व्हायचे आहे त्यांना पंधरा सप्टेंबरपर्यंत पैसे पाठवल्या जाणार आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.